नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फुगाबाही एकदम परफेक्ट ड्राफ्टिंग पाहायचे. तर पहा, तुम्हाला फुगाबाही कटिंग करायला जमत नसेल तर इथे मी ज्या पद्धतीने सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही ड्राफ्टिंग करा, कटिंग करा, एकदम परफेक्ट अशी बाही तयार होणार आहे. छोटी फुगाबाही इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे मी पाच इंचाची बाही घेणार आहे. तर पहा, सर्वात पहिल्यांदा तुम्ही काय करायचं आहे, इथं जे आपल्याला फुगाबाहीसाठी चुन्या टाकण्यासाठी जे मार्जिन लागतं ते घ्यायचं आहे. तुमच्याकडे कपडा किती आहे यावरती ते डिपेंड आहे, तुम्ही इथं कप किती घ्यायचं आहे एक्स्ट्रा. जर कमी कपडा असेल तर तुम्ही साडेतीन इंचापर्यंत सुद्धा एक्स्ट्रा घेऊ शकता. आणि पहा, इथे मी चार इंच घेते, या इथे चार चार इंच जरी तुम्ही कपडा वाढवला तरी सुद्धा पहा भरपूर अशा चुन्या ज्या आहेत त्या तयार होतात. तर इकडून मी हा कपडा वाढवलेला आहे, पहा इथे मी मार्किंग केलं. तर हे घेतलेलं आहे मी चार इंच, हे आहे वाढीव, म्हणजे एक्स्ट्रा घेतलेला आहे आपण चुन्या टाकण्यासाठी. याच्या पुढे आता आपली जी रेग्युलर बाही असते त्याचं ड्राफ्टिंग करायचंय. तर फुगा बाहीसाठी तुम्हाला पुढचा आकार महत्त्वाचा आहे का हे पहा, बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर आहे, पुढच्या भागाचा आकार देणं सुद्धा फुगा बाहीसाठी आवश्यक आहे, नाहीतर पहा बाहीमध्ये प्रॉब्लेम येईल. तर इथे मी पाच इंचाची बाही घेणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा मी जसं सांगितलं त्या पद्धतीने नॉर्मल बाहीचं कटिंग करून घेऊ. पहा, सहा इंच तुमची बाही आहे पाच इंचाची, तर रेग्युलर प्रमाणे आपण पाच प्लस एक सहा इंच घ्यायचं आहे आणि एक लाईन अशी ओढून घ्यायची. पहा, पुढचा आकार कसा द्यायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला अगदी सविस्तर समजावून सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका पहा, नाहीतर छोटे छोटे पॉईंट जरी मिस झाले ना तर तुमचा बाही जी आहे ती बिघडेल. आता इथे साडेतीन इंच कॅप हाईट घ्यायची, जशी आपण नेहमी कॅप हाईट घेतो त्या पद्धतीने कॅप हाईट घ्यायची. पाचची बाही आहे तर साडेतीन इंचच कॅप हाईट घ्या. पहा, इथे साडे तीन इंच मी कॅप हाईट घेतलेली आहे. आता इथून पहा, हे एक्स्ट्रा आहे, याच्या पुढे आपल्याला बाहीचं कटिंग करायचंय. तर सात इंच इथं मुंडा घेर आहे, तो मी इथं असा या पद्धतीने पॉइंट दिला सात इंच. पहा, तुम्ही पाहू शकता, अगदी सावकाश सांगत आहे, कुठेही तुमची बाही चुकणार नाही. एक तिरकी लाईन ओढून घेतली इथं मी आणि चार भाग करून घ्यायचे याचे. पहा, हे झाले दोन. आता हे परत असं या पद्धतीने, जर तुम्हाला जमत नसेल तर टेप दुमडून सुद्धा तुम्ही करू शकता चार भाग समसमान. इथे बाहीला आकार देण्यासाठी एक इंच मी घेतलेलं आहे.
इथे अर्धा इंच, इथेही मी घेतलं अर्धा इंच आणि हा डाऊन केलेला आहे अर्धा इंच. आता आपल्याला पुढचा आकार आपण आत्ता देणार नाही, या पॉईंटची आपल्याला गरज नाही, परंतु आपण जेव्हा बाही रेग्युलर बाही कटिंग करतो, साधी बाही कटिंग करतो त्यावेळेस हे पॉईंट देतो, म्हणून हे दिलेले आहेत. आता फक्त आपल्याला पाठीमागचा आकार द्यायचा, या इथे पुढचा आकार आत्ता द्यायचा नाहीये. तर मी फक्त पुढचा आकार जो आहे तो पहा या पद्धतीने इथे एक पॉईंट देते असा आणि इथून असा हा आकार दिला पहा या पद्धतीने, जशी आपली नॉर्मल बाही साधी बाही असते त्या पद्धतीने. इथे हे दीड इंच मार्जिन, इथे जो काही दंडघेर असेल इथून पहा घ्यायचा आहे, इथून इकडे दंडघेर, हे फक्त चुन्यासाठी आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन आणि हे असं मी जोडून घेते पहा आणि हे डाऊन करायचं. तर ही झाली आपली साधी बाही. पुढचा आकार आपण दिलेला नाही, पाठीमागचा फक्त आकार दिलेला आहे. आता आता आपल्याला उंचीमध्ये वाढवायचं आहे. इथे तुम्ही जर कमी पफ हवा असेल तर एक इंच वाढवू शकता, थोडा मध्यम पफ हवा असेल तर दीड इंच वाढवू शकता पहा. तर इथं मी उंचीमध्ये दीड इंच घेतलेलं आहे. इथे सुद्धा मी असं दीड इंचावरती एक पॉइंट दिला पहा. या पद्धतीने नक्की बाही कटिंग करा, एकदम परफेक्ट येते. हे उंचीमध्ये आपण वाढवलं, रुंदीमध्ये वाढवलं चुन्या घेण्यासाठी आणि पफ उभा उभा राहतो त्यामुळे बाहीची उंची कमी दिसते, त्यासाठी आपल्याला उंचीमध्ये सुद्धा इथं कपडा वाढवावा लागतो, म्हणून इथं आपण उंचीमध्ये दीड इंच वाढवलेलं आहे पहा इथे. आता हे जे काही आपण चार इंच वाढवलेलं आहे याचा असा सेंटर करायचा, आकार द्यायचे आपल्याला. आणि हे दीड इंच आहे याचा सुद्धा असा टेप दुमडून सेंटर करून घ्या पहा. हा सेंटर, इथे हा सेंटर आणि हे एक इंच आहेच, आपण हे एक इंच घेतलेलं आहे. तुम्ही जर दीड इंच घेत असाल तरी सुद्धा तुम्ही इथे एक इंचावरती पॉइंट देऊन घ्यायचा आहे. आणि हे आकार आता मी पहा या पद्धतीने हे जोडून घेते. खूप सोपी पद्धत आहे, काही अवघड नाही, फक्त छोटे छोटे पॉइंट तुम्ही लक्षात घेतले आणि जर ड्राफ्टिंग केलं, कटिंग केलं आणि स्टिचिंग करताना सुद्धा छोट्या छोट्या गोष्टी फॉलो केल्या तर तुमचा कोणताही ब्लाऊज असो बाही असो बिघडत नाही. तर इथे पहा मी या पद्धतीने आकार दिले. हे झाले आपले परफेक्ट आकार.
आता मात्र आपल्याला पुढचे आकार द्यायचे आहेत, म्हणजे पुढचा बाहीचा जो आकार आहे पानासारखा आपण कट करतो तो आकार आपल्याला द्यायचा आहे. तर तो देताना पहा इथून आता हे वाढवलेलं जे आहे इथून आपल्याला एक इंचावरती पॉइंट घ्यायचा आहे. किती इंचावरती? एक इंचावरती हा पॉइंट घेतला. इथे तुम्हाला हा मुंडा घेर दिसत असेल, पहा या पद्धतीने थोडं तिरकं करून दाखवते. हा इथे मुंडा घेर आपण घेतलेला, इथून या मुंडा घेरापासून आत्ता एक इंचाचा जो पॉइंट घेतलाय पहा असा टेप ठेवायचा, तिथून असा हा दुमडायचा टेप आणि सेंटर करून घ्यायचा. पहा इथे सेंटर आला, कुठे आलेला आहे सेंटर? या इथे सेंटर आलेला आहे. आणि इथून परत आपण अर्धा इंच झिरो पॉईंट फाय अर्धा इंच इथं एक पॉइंट दिला. पहा इथे अर्धा इंच एक पॉइंट दिलेला आहे मी आणि आकार देऊन घेऊ. तर आकार देताना हा एक इंचाचा पॉइंट आहे, पहा इथून या पद्धतीने या अर्धा इंचाच्या पॉइंटवर यायचंय आणि इथून पहा हा आकार या पद्धतीने द्यायचा. अर्धा इंचच इथं कट होऊन निघलं पाहिजे. तर हा झाला आपला पुढचा आकार. आणि इथून पहा हे आपण चुने देण्यासाठी घेतलेलं आहे, परंतु जेव्हा तुम्ही बाही स्टिच कराल त्यावेळेस काय करायचंय, इथून चुन्या नाही स्टार्ट करायचं. पहा इथून चुन्या स्टार्ट केल्या ना कपडा म्हणजे बाही जी आहे ती जास्त भरते, म्हणून आपल्याला काय करायचंय चुन्या देतानाच इथून एक इंच पहा हे एक्स्ट्रा कपडा आहे, इथून पुढे हे एक इंच, इथून पुढे हे एक इंच, पहा इथे हा पॉइंट येतोय, इथे नॉच देऊन घ्यायचे. पहा इथे नॉच देऊन घ्यायचे आणि इथून चुन्या अशा इकडे स्टार्ट करायचे आणि इथून इकडे चुन्या स्टार्ट करायचे. इथे एक नॉच देऊन घ्यायचा, इथे सेंटरला नॉच देऊन घ्यायचे. आता इथे नॉच नाही द्यायचे, पहा इथे नाही द्यायचे, इथे एक इंच आपण घेतलेला आहे ना चुन्या देण्यासाठी, तिथे नॉच देऊन घ्यायचे आणि प्लस परत इथे एक नॉच देऊन घ्यायचा, फिटिंगचा पॉइंट आहे म्हणून एवढे नॉच देऊन घ्यायचे आणि बाही स्टिच करायची आहे. बाही एकदम परफेक्टच तुमची तयार होणार आहे. तर पहा अगदी छोटे छोटे पॉइंट अगदी बारीक सारीक सुद्धा मी तुम्हाला इथं समजावून सांगितलेलं आहे. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.